स्वामी भक्तांनो, असेच भक्तिमय व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली घंटी नक्कीच दाबा. याने तुम्हाला आपले व्हिडिओज सर्वात अगोदर मिळतील. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्र अध्याय सोळावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. विनवी शिष्य नामांकित सिद्धासी असे पुसत, सांगा स्वामी वृत्तांत गुरुचरित्र विस्तारुणी. शिष्य समस्त गेले यात्रेसी, राहिले कोणी गुरुपासी, पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावे दातारा. ऐकोणी शिष्याची वाणी संतोषी झाले सिद्धमुनी, धन्य धन्य शिष्या शिरोमणी गुरुभक्ता नामधारका. अविद्या माया सुषुप्तित निजले होते माझे चिंत, तुझ करिता जाहले चेत ज्ञानज्योती उजय मज. तुझी माझा प्राणसखा ऐक शिष्या नामधारका, तुझ करिता जोडलो सुखा गुरुचरित्र आठवले. अज्ञान तिरिमत उष्णान शिळोनी आलो कष्टरत, सुधामृत सागरात तुवा माते लोटिले. तुवा केले उपकारासी संतुष्टल झालो मानसी, पुत्र पौत्री तू नांदसी दैन्य नाती तुझे घरी. गुरुकृपेचा तू बाळक तुझ मानिती सकळ लोक, संदेह न करी घे भाक अष्टे शैर्य नांदसी. गुरुचरित्र कामधेनु सांगेन तुझ विस्तारुणु, श्री गुरु राहिले गौप्य होऊन वैजानथ वैजनाथ सन्निधेसी. समस्त शिष्य तीर्थेसी स्वामी निरोप गेली परियेसी, होते आपण गुरुपाशी सेवा करीत अनुक्रमे. सवस्तर एकतया स्थानी होते गौप्य श्री गुरु मुनी, अंबा आरोग्य भवानी स्नान बरवे मनोहर. असता तेथे वर्तमानी आला ब्राह्मण एक मुनी, श्री गुरु ते देखोणी नमन करी भक्ती भावे. माथा ठेवणी चरणावरी स्रोत करी परोपरी, स्वामी माते तारी तारी अज्ञान सागरी बुडालो. तप करतो बहु दिवस स्थिर नव्हे गा मानस, याची कारणे ज्ञानास न दिसे मार्ग आपणाते. ज्ञानाविने तापसा वृथा होती सायस, तुम्हा देखता मानसा हर्ष जाहला आजी मज. गुरुची सेवा बहुत दिवस केली नाही सायासे, याची कारणे मानस स्थिर नव्हे स्वामिया. तू तारक विश्वासी जगद्गुरु तुची होसी, उपदेश करावा आम्हासी ज्ञान होय त्वरितेसी. ऐकोणी मुनींचे वचन श्री गुरु पुसती हासोन.
जाहलाशी तू केवी मुनी गुरु विने सांग मज. ऐसे म्हणता श्री गुरुमूर्ती मुनींच्या डोळा अश्रुपाती दुःख दाटिले अप्रमिती. ऐक्य स्वामी गुरुराया गुरु होता आपणासी एक अतिनिष्ठुर त्याचे वाक्य माते गांजिले अनेक अकृत्य सेवा सांगे मज. न सांगे वेदशास्त्र आपण तर्क भाषादी व्याकरण म्हणे तुझे अंतकरण स्थिर नव्हे अद्यापि. म्हणून सांगे आणिक काही आपुले मन स्थिर नाही करी त्याचे बोलवाही आणिक कोप करी मज. येणे परी बहुत दिवशी होतो तया गुरुपाशी बोले माते निष्ठुरेसी कोपोणी आलो तयावरी. ऐकोणी तयांचे वचन श्री गुरुमूर्ती हास्यवदन म्हणती एके ब्राह्मणा आत्मघातकी तुची ऐसी. एखादा मूर्ख आपुले घरी मळ विसर्जी देव्हारी आपुले अदृश्य ऐसे परी म्हणून सांगे सकळिका. तैसे तुझे अंतकरण आपुले नासिक छेदून उडिल्या ते अपशकुन करुणी राहसी तुझी एक. न विचारीशी आपुले गुण तू ते कैची होय ज्ञान गुरुद्रोही तुची जाण अल्पबुद्धी परियेसा. आपुले गुरुचे गुणदोष सदा उच्चार करीसी हर्षे ज्ञान कैची होय मानस स्थिर होय केवी आता. जवळी असता निधानू का हिंडावे रानो रानू गुरु असता कामधेनू वंचुनी आलासी आम्हा जवळी. गुरुद्रोही कवन नर त्यासी नाही इह पर ज्ञान कैची होय पुरे तया दिवांधकासी. जो जाणे गुरूंची सोय त्यासी सर्व ज्ञान होय वेदशास्त्रो सर्व होय गुरु संतुष्ट जे होताची. संतुष्ट वित्ता श्री गुरुसी अष्टसिद्धी आपुले वशी शन न लागता परियेसी वेदशास्त्रच त्यासी साध्य. ऐकोणी श्री गुरूंचे वचन माथा श्री गुरुचरणी ठेवून विनवितेसे कर जोडून करुणा वचने करुणिया. जय जय जगद्गुरु निर्गुण तू निर्विकारू ज्ञानसागर अपरंपारू उद्वरावे आपणाते. अज्ञान माया वेष्टोन नेने गुरु कैसा कवन सांगा स्वामी प्रकाशोन ज्ञान होय आपणासी. कैसा गुरु ओळखावा कोणे परी आहे सेवा प्रकाश करुणी सांगावा विश्ववंद्य गुरुमूर्ती. जेणे माझे मनस्थिरू होऊनी ओळखे सोय गुरु तैसा करणे उपकारू म्हणून चरणी लागला. करुणा वचन ऐकुनी श्री गुरुनाथ संतोषोणी सांगताती विस्तरोणी गुरु सेवा विधान. श्री गुरु म्हणती एके मुनी गुरु म्हणे जनक जननी उपदेश करता आहे कोणी तोची जाण परमगुरु. गुरु विरिंची हर जाण स्वरूप तोची नारायण मन करुणी निर्वाण सेवा करावी भक्तीने. यदर्थी कथा एक सांगो आम्ही तत्पर एक आदी परवी असे निक गुरुसेवा भक्ती भावे. द्वापारांती परियेसी विप्र एक धौम्य ऋषी तिघे शिष्य होते त्यासी वेदाभ्यास करावया. एक आरुणी पांचाळ दुसरा वैद्य केवळ तिसरा उपमन्यू बाळ सेवा करीती विद्येलोकी. पूर्वी गुरुची ऐसी रीती शिष्या करवी सेवा घेती अंतकरण त्याचे पाहती निर्वाणवरी शिष्यांचे पाहुणिया अंतकरण असे भक्ती निर्वाण कृपा करीती तक्षण मनकामना पुरविती.
ऐसा धौम्य मुनी भला तया आरुणी पाचाळा, एके दिवशी निरोप दिला एक द्विजा एक चित्ते. शिष्यासी म्हणे धौम्य मुनी, आजी तुवा जावणी राणी, वृत्तीसी न्यावे तटाक पाणी, जववरी होय तृप्त भूमी. असे वृत्ती तळे खाली, तेथे पेरिली असे साळी, तेथे नेऊनी उदक घाली, शीघ्र म्हणे शिष्यासी. ऐसा गुरुचा निरोप होता, गेला शिष्य धावत, तटाक असे पाहता, कालवा थोर वाहतसे, जेथे उदक असे वाहत, अति दरारा गर्जत, वृत्ती भूमी उन्नत, उदक केवी चढो पाहे. म्हणे आता काय करू, कोपतील माते श्री गुरु, उदक जातसे दरारू, केवी बांधू म्हणतसे. आणोनिया शिळा दगड, बांधिता जाहला उदगा आड, पाणी जातसे धडाड, जाती पाषाण वाहुनिया. प्रयत्न करी नाना परी, काही केलेल्या न चढेवारी, म्हणे देवा श्रीहरी, काय करू म्हणतसे. मग मणी विचार करी, गुरुचे शेती न चढेवारी, प्राण त्यजी न निर्धारी, गुरुचे वृत्ती निमित्त. निश्चय करुणी मानसी, मणी ध्यायी श्री गुरुसी, म्हणे आता उपाय यासी, योजुनी यत्ने करावा. घालिता उदक प्रवाहात, जाती पाषाण वाहत, आपण आड पडो म्हणत, निर्धारिले तयावेळी. दोन्ही हाती धरी दरडी, पाय टेकी दुसरे कडी, झाला आपण उदका आड, मनी श्री गुरुसी ध्यातसे. ऐसा शिष्य शिरोमणी, निर्वाण मनी करिता क्षणी, वृत्तीकडे गेले पाणी, प्रवाहाचे अर्ध देखा, अर्ध पाणी जैसे तैसे, वाहतसे नित्य सरिते, तयामध्ये शिष्य संतोषे, बुडाला असे अवधरा. ऐसा शिष्य तया स्थानी, बुडाला असे प्रवाह पाणी, गुरुची वृत्ती जाहली धनी, उदक पूर्ण परियेसा. त्याचा गुरु धौम्य मुनी, विचार करी आपुले मणी, दिवस गेला अस्तमानी, अद्यापि शिष्य न ये म्हणे. ऐसे आपण विचारित, गेला आपुले वृत्तीत, जाहले उसे उदक बहुत, न देखे शिष्य तया स्थानी. म्हणे शिष्या काय झाले, किंवा भक्षिले व्याघ्र व्याळे, उदाका निमित्त कष्टक केले, कोठे असे म्हणतसे. ऐसे मणी विचारित, उंच स्वरे पाचारित, अरे शिष्या सखया म्हणत, प्रेम भावे बोलावी. येणे परी करुणावचनी, पाचारी तसे धौम्य मुनी, शब्द पडे शिष्य कानी, तेथुनी मग निघाला. येऊनिया श्री गुरुसी, नमन केले भावेसी, धौम्य मुनी महाहर्षी, आलंगोनी आश्वासिले. वरदिधला तयावेळी, एक शिष्या स्तोममोळी, तुते विद्या आली सकळी, वेदशास्त्रादि व्याकरण. ऐसे म्हणता तक्षणी, झाला विद्यावंत ज्ञानी, लागतसे गुरुचरणी, भक्ती भावे करुणिया. कृपानिधी धौम्य मुनी, आपुले आश्रमाने येऊनी, निरोप दिल्ला संतोषोनी, विवाहादी आता करी म्हणे. निरोप घेऊनी शिष्य राणा, गेला आपुले स्थाना, आणिक दोघे शिष्य जाणा, होते तया गुरुजवळी. दुसरा शिष्य बैद जाणा, गुरुची करी शुश्रूषणा, त्याचे पहावया अंतकरणा, धौम्य गुरु म्हणतसे. धौम्य म्हणे शिष्यासी, सांगेन एक तुझसी, तुवा जाऊनी अहनिर्शी, वृत्ती आमुची रक्षिते. रक्षुणी या वृत्तीसी, आणावे धान्य घरासी, ऐसे म्हणता महाहर्षी गेला तया वृत्तीकडे. वृत्ती पिके जववरी अहोरात्री कष्टर करी राक्षी होता अवसरी आला आपुले गुरुपाशी. सांगता जाहला श्री गुरुसी म्हणे विरही भरिले राशी आता आणावे घरासी काय निरोप म्हणतसे. मग म्हणे धौम्य मुनी बारे शिष्या शिरोमणी कष्टाव केले बहुत राणी आता धान्य आणावे. म्हणून देती एक गाडा तया जोपुणी एक रेडा गुरु म्हणे जावे पुढा शीघ्र यावे म्हणतसे. एकीकडे जुंपी रेडा आपण ओढी दुसरी कडा येणे परी घेऊनी गाडा आला तया वृत्तीजवळी. दोन्ही खंडी साळीसी भरी शिष्य गाडी यासी एकेकडे रेडी यासी जुंपवणी ओढी आपण देखा. रेडा चाले शिंगरेसी आपण ये तया सरसी मग आपुले कंठासी बंधिता झाला जू देखा. सत्राने तरा सरसी चालता आला मार्गासी रुतला रेडा चिखलेसी आपुले गळा ओढी तसे. चिखली रुतला रेडा म्हणोनी चिंता करी बहुमणी आपण ओढी सत्राणी गळा फास पडे जैसा. सोडून या रेडियासी गाढीले शिष्य काढियासी ओढे ती आपुले गळा फासी पडूनी प्राण त्यजू पाहे. इतके होता निर्वाणी सन्मुख पातला धौम्य मुनी त्या शिष्या ते पाहोणी नयनी कृपा अधिक उपजली. सोडून या शिष्या ते आलिंगोणी करुणा भरिते वर दिदला अविमते संपन्न होसी वेदशास्त्री. वर देता तक्षणेसी सर्व विद्या आली त्यासी निरोप घेऊन या घरासी गेला शिष्य परियेसा. तिसरा शिष्य उपमन्यु सेवेविषयी महानिपुण गुरुची सेवा शुश्रूषण बहु करी परियेसा. त्यासी व्हावा बहुत आहार म्हणून विद्या नोहे स्थिर त्यासी विचार करीत तो गुरु याते करावया उपाय एक. त्यासी म्हणे धौम्य मुनी तुझ सांगितो म्हणोनी नित्य गुरे नेऊनी राणी रक्षण करी तृणचारे. ऐसे म्हणता गुरुमुनी नमन करी त्याचे चरणी गुरे नेऊनी राणी चार विस बहुवस. श्रद्धा लागता आपणासी शीघ्र आणली घरासी कृपे गुरु तयासी म्हणे शीघ्र येतो स्वीकारे. सूर्य जाय अस्तमानी तव वरी राखी गुरे राणी येणे परी प्रतिदिनी वर्तावे तुवा म्हणतसे. अंगीकारोनी शिष्य राणा गुरी घेऊनी गेला राणा शुद्धांतरात होऊनी जाणा चिंती तसे श्री गुरुसई. सरती गुरे नदी तिरी आपण तेथे स्नान करी तया जवळी घरे चारी असती विप्र आश्रम तेथे. जाऊन या तया स्थाना भिक्षा मागे परिपूर्ण भोजन करी सावधान गोधन रक्षी येणे परी. येणे परी प्रतिदिवशी रक्षुनी आणि गुरे निशी वर्तता ऐसे येरे दिवशी पुसता झाला धौम्य मुनी. गुरु म्हणे शिष्यासी तू नित्य उपवासी तुझा देह पृष्ठीसी कवणे परी होतसे. ऐकोणी श्री गुरूंचे वचन सांगे शिष्य उपमन्य भिक्षा करीतो प्रतिदिन विप्रांघरी तेथे देखा. भोजन करुणी प्रतिदिवसी गुरे घेऊनी येतो निशी श्री गुरु म्हणती तयासी आम्हा सांडुनी केवी भुक्ती. भिक्षा मागुनी घरासी आणोनी द्यावी प्रतिदिवसी मागुती जावे गुरांपाशी घेऊन यावे निशिकाळी. गुरु निरोपे येरे दिवशी गुरे नेऊनी रानासी मागे भिक्षा नित्य जैसी नेऊनी दिदली घरात.
घरी त्यासी भोजन कधी नवे परिपूर्ण, पुनरपी जाई तया स्थाना भिक्षा करुणी जेवतसे. नित्य भिक्षा वेळा दोन्ही, पहिली भिक्षा देवोनी सदनी, दुसरी आपण भक्षुनी काळ ऐसा कंठीतसे. येणे परी किचित काळ वर्तता जाहला महास्थूळ. एके दिवशी गुरु कृपाळ पुसतसे शिष्यासे. शिष्य सांगे वृत्तांत जेणे आपुली सुधा समत, नित्य भिक्षा मागत वेळ दोन्ही म्हणतसे. एक वेळी घरासी आणोनी देतो प्रतिदिवशी, भिक्षा दुसरे खेपेसी करीतो भोजन आपण. ऐसे म्हणता धौम्य मुनी तया शिष्यावरी कोपोणी, म्हणे भिक्षा वेळ दोन्ही आणोनी घरी देयपा. गुरु निरोप जेणे परी दोन्ही भिक्षा आणोनी घरी देता जाहला प्रीती करी, मणी क्लेश न करीच. गुरु सहित राणात असे शिष्य शूद्रांकात गोवत्स होते स्तनपित, देखता जाहला तयासी. स्तनपिता वासुरासी उच्छिष्टय गळे संधीसी, वाया जाती भूमीसी. म्हणून आपण जवळी गेला. आपण असे शूद्रांकात म्हणून गेला धावत, पसरून या दोन्ही हात धरी उच्छिष्ट शिर देखा. ऐसे शिरपान करी घेऊन आपले उदय भरी, दोन्ही वेळा भिक्षागरी देतसे भावभक्तीने. अधिक पुष्टप झाला त्याने, म्हणे गुरु अवलोकून पाहो याचे शरीर लक्षण कैसा स्थूळ होतसे. मागुती पुसे तयासी कवणे परिपुष्ट होसी, सांगे आपुले वृत्तांतासी. उष्टी तस शिरपान करीतो. ऐकोणी म्हणे शिष्यासी मतिहीन होय उच्छिष्टोसी, दोष असे बहुवसी भक्षू नको आजीचेणी. भक्षू नको म्हणे गुरु नित्य नाही तया आहारू, दुसरे दिवशी म्हणे येरू काय करू म्हणतसे. येणे परी गुरे सहित जात होता रानात, गळत होते शिर बहुत एका रुईचे झाडासी. म्हणे बरवे असे शिर उच्चिष्टन नवे निर्धार, प्राण करू धनीवर म्हणून तैसे बेसरा. पाने तोडून कुसरी तयामध्ये शिर भरी, घेत होता धनीवरी तव भरिले अक्षियात. तेने गेले नेत्र दोन्ही हिंड तसे रानोवनी, गुरे न दिसती नयनी म्हणून चिंता करीत असे. काष्ट नाही अक्षिहीन करीत असे चिंता गोधना, गुरे पाहो जाता राणा पडिला एका आंडात. पडोनिया आडात चिंता करीतो अत्यंत, आता गुरे गेली सत्य बोल गुरुचा आला मज. पडिला शिष्य तया स्थानी दिवस गेला अस्तमानी, चिंता करी धौम्यमुनी अजूनही शिष्य न येची का. म्हणून गेला रानासी देखे ते ते गोधनासी, शिष्य नाही म्हणून क्लेशी दीर्घस्वरे पाचारी. पाचारिता धौम्यमुनी ध्वनी पडला शिष्य कानी, प्रत्युत्तर देता क्षणी जवळी गेला कृपाळू. ऐकोनिया वृत्तांत उपजे कृपा अत्यंत, अश्विनी देवा स्तवी म्हणत निरोप दिदला तये वेळी. निरोप देता तये क्षणी अश्विनी देवता ध्यायमणी, दृष्टी आली दोन्ही नयनी आला श्री गुरु सन्मुखेसी. येऊनी श्री गुरुसी नमन केले भक्तीसी, स्तुती केली बहुवसी शिष्योत्तमे तये वेळी. संतोषोनी धौम्यमुनी तया शिष्या आलिंगोनी म्हणे शिष्या शिरोमणी तुष्टलो तुझ्या भक्तीशी. प्रसन्न होऊनी शिष्यासी हस्तस्पर्शी मस्तकेशी वेदशास्त्रादी तज्ञनेसी आली तया शिष्या ते. गुरु म्हणे शिष्यासी जावे आपुले घरासी विवाहादी करुणी सुखेदी नांदते ऐसा म्हणतसे. होईल तुझी बहुकीर्ती शिष्य होतील तुझ अंत्यती उतंक नाम विख्याती शिष्य तुझा परियेसी. तोची तुझ्या दक्षिणेसी आणील कुंडले परियेसी जिंकोनिया शेषासी कीर्तिवंत होईल. जन्मोजय रायासी तोच करील उपदेशी मारविल समस्त सर्पाशी याग करुणी परियेसा. तोची उत्तक जाऊन पुढे केला सर्पयज्ञ जन्मोजया ते प्रेरून समस्त सर्प मारविले. ख्याती जाहली त्रिभुवनात तक्षण आणिला इंद्रासहित गुरु कृपेचे सामर्थ्य ऐसे असे परियेसा. जो नर असेल गुरुदूषक त्यासी कैचा परलोक अंती होय गुंफी पाक गुरुद्रोह पातक्यासी. संतुष्टस करिता गुरुसी काय न साधे तयासी वेदशास्त्र तयासी लागे क्षण न लागता. ऐसे तू जाणोनी मानसी वृथा हिंडती अविद्येसी जावे आपुले गुरुपाशी तोची तुझ तारील सत्य. त्याचे मन संतुष्ट नविता तुझ मंत्र साध्य तत्वता मन करुणी सुनिश्चिता त्वरित जाई म्हणितले. ऐसा श्री गुरु निरोप देता विप्र जाहला अतिज्ञाता चरणावरी ठेवूनी माथा विनवितसे तयावेळी. जय जया गुरुमूर्ती तुची साधन परमार्थी माते निरोपिले प्रीती तत्वबोध कृपेने. गुरुद्रोही आपण सत्य अपराध घडले मज बहुत गुरूंचे दुःखविले चित्त आता केवी संतुष्ट व्हावे. सुवर्णार्धी लोह सकळ भिन्न होता सांधवेल भिन्न होता मुक्ताफळ केवी पुण्या ऐक्य होय. अंतकरण भिन्न होता प्रयास असे ऐक्य करिता ऐसे माझे मन पतित काय उपयोग जीवनी. ऐसे शरीर माझे द्रोही काय उपयोग वाचुनी पाही जीवित्वाची वासना नाही प्राणत्यजीन गुरुप्रती. ऐसे परी श्री गुरुसी विनवितो ब्राह्मण हर्षी नमुनी निघे वैराग्येसी निश्चय केला प्राणत्यजू. अनुतप्त झाला तो ब्राह्मण निर्मळ जाहले अंतकरण अग्नी लागता जैसे तृण भस्म होय तक्षणी. जैसा कापूर राशीसी वनी लागता परियेसी जळोनी जाय त्वरितेसी तैसे तयासी दहाले. या कारणे पापासी अनुतप्त होता मानसी क्षाळन होय त्वरितेसी शतजन्मीचे पाप जाय. निर्वाण रूपे द्विजवर निघाला त्यजू कलेवर ओळखोनिया जगद्गुरु. पाचारिती तयावेळी बोलावुनी ब्राह्मणासी निरोप देती कृपेसी न करी चिंता तू मानसी गेले तुझे दुस्ती दोष. वैराग्य उपजले तुझ्या मणी दुष्कृते गेली जळोनी एक चित्त करुणी मनी स्मरे आपुले गुरुचरण. ते वेळी श्री गुरुशी नमन केले चरणासी जगद्गुरु तुची होसी त्रिमूर्तीचा अवतार. तुझी कृपा होय जरी पाप कैची या शरीरी उदय होता भास्करी अंधकार राहे केवी. ऐसे परी श्री गुरुसी स्तुती करीतो भक्तीसी रोमांचळ उठती हर्षी सददित कंठ जाहला.
निर्मळ मानसी तयावेळी माथा ठेवूनी चरण कमळी विनवितसे करुणा बहाळी. म्हणे तारी तारी श्री गुरुमूर्ती निर्वाण देखणी अंतकरण प्रसन्न जाहला श्री गुरु आपण मस्तकी ठेविती कर दक्षिण. तया ब्राह्मणासी परियेसा परिस लागता लोहासी सुवर्ण होय बावण कसी तैसे तया द्विजावरासी ज्ञान जाहाले परियेसा. वेदशास्त्रादी तात्काळी मंत्रशास्त्रे आली सकळी प्रसन्न झाला चंद्रमौळी काय सांगू दैव त्या द्विजाचे. आनंद झाला ब्राह्मणासी श्री गुरु निरोपिती तयासी आमुचे वाक्य तू परियेसी जाय त्वरित आपुले गुरुपाशी. जावोनिया गुरुपाशी नमन करी भावेसी संतोषी होईल भरवसी तोची आपण सत्यमानी. ऐसे परी श्री गुरुमूर्ती तया ब्राह्मणा संभाषिती निरोपिया घेऊन त्वरिती गेला आपुल्या गुरुपाशी. निरोप देऊनी ब्राह्मणासी श्री गुरु निघाले परियेसी भिल्लवडी ग्रामासी आले भुवनेश्वरी सनिध. कृष्णा पश्चिमे तटाकेसी औदुंबर वृक्ष परियेसी श्री गुरु राहिले गुप्तेसी एक चित्ते परियेसा. सिद्ध म्हणे नामधारकासी राहिले श्री गुरु भिल्लवडीसी महिमा जाहली बहुवसी प्रख्यात तुझ सांगेन. म्हणून सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र विस्तार एकता होय मनोहर सकळाभीष्टे साधती. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्रीनृसिंहसरस्वती उपाख्यानाय सिद्धनामधारक संवादे गुरु शिष्य महात्म वर्णन नाम षोडशो अध्याय. श्री गुरुदेव दत्त. ओवी संख्या एकशे सदुसष्ट. श्री गुरु दत्तात्रेय पर्णमस्तु.